नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. शिंदे सरकारला सुप्रीम कोर्टाकडून मोठा धक्का बसणार आहे. न्यायालयाने आर टी ई कोट्यातून खाजगी शाळांना सूट देणाऱ्या राज्य सरकारांना आदेश रद्द केला आहे. तर सुप्रीम कोर्टाने मुंबई हायकोर्टाचा आदेश कायम ठेवत हा निर्णय दिला. कोर्टाच्या या आदेशामुळे खाजगी शाळांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी पंचवीस टक्के जागा आरक्षित ठेवाव्या लागणार आहेत. आणि सरकारी अनुदानित अनुदानित शाळेच्या एक किलोमीटर परिभागातील खाजगी शाळांना पूर्व प्राथमिक वर्गातील पंचवीस टक्के जागा आरक्षित ठेवण्यापासून सूट देण्यात आली आहे. तर शिक्षण हक्क आर टी ई कायद्याअंतर्गत गरीब विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचा हा निर्णय होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारचा हा निर्णय रद्द ठरवला. सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या खंडपीठाने खंडपीठाने न्यायमूर्ती जे पी पां पांडी पांडीवाला आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने उच्च न्यायालयाच्या निर्णयावरून निर्णयावरून असोसिएशन ऑफ इंडिया स्कूलने दाखल केले आहे. तर शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकांतील मु मुलांसाठी पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्यापासून सरकारी शाळेच्या एक किलोमीटर परिभागात खाजगी शाळांना सूट देणारी महाराष्ट्र सरकारने जारी केलेली अधिसूचना रद्द करण्याची मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी कायम ठेवावे. आणि पवारांचा भटकती आत्मा उल्लेख केल्याने लोकांना फटका बसला आणि अजित पवार म्हणाले की मी कधी म्हणालो, असं देखील अजित पवारांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.